आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
अजित पवारांविरोधात अनगर नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेल्या ओपन चॅलेंजनंतर माजी आमदार राजन पाटील यांनी मुलाच्या वक्तव्याबद्दल सार्वजनिक दिलगिरी व्यक्त केली आहे. अन्नगरचे बाळराजे उर्फ विक्रांत पाटील यांनी निवडणूक सभेत अजित पवारांचा एकेरी उल्लेख करत अजित पवार सगळ्यांचा नाद करायचा पण अन्नगरकरांचा नाद नाही करायचा असे वक्तव्य केले होते. पवार कुटुंबाचे पारंपरिक निष्ठावंत मानल्या जाणाऱ्या पाटील कुटुंबाकडून आलेल्या या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. या पार्श्वभूमीवर राजन पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन विलाच्या शब्दांपासून स्वतःला दूर ठेवत माफी मागितली. ते म्हणाले, अन्नगरमध्ये पहिल्यांदाच निवडणूक होत असल्याने तरुण मुलं उत्साहात आहेत. त्या भावनेतून मुलाच्या तोंडून जे अपशब्द गेले त्याला मी पाठिंबा देऊ शकत नाही. राजकारणाच्या दृष्टीने तो अजून लहान आहे. वडील म्हणून आणि पाटील परिवाराच्या वतीने मी अजितदादा आणि पवार कुटुंबाची मनपूर्वक क्षमा मागतो. राजन पाटील यांनी मोठे पवार साहेब आणि अजितदादा यांच्याबद्दल कृतज्ञताही व्यक्त केली. मी आज त्यांच्यासोबत नसला तरी माझ्या बाजूला होण्याला अजितदादा कारणीभूत आहेत असे कधीच मानलं नाही. आमच्या आयुष्यात उभं राहिलेलं वैभव मोठे पवार साहेब आणि अजितदादांमुळेच आहे. माझ्या मुलाच्या तोंडून उत्साहात गेलेले शब्द जायला नको होते असे ते म्हणाले. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा रोष स्वाभाविक असल्याचं मान्य करत त्यांनी अजित पवारांना भावनिक आवाहनही केलं. आपला मुलगा चुकला तर आपण त्याला पदरात घेतो, त्याचप्रमाणे अजितदादांनी पार्थ आणि जयप्रमाणे माझ्या मुलाचीही चूक पदरात घ्यावी. हा विषय आता इथेच थांबावा अशी विनंती राजन पाटील यांनी केली.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.